तर नमस्कार मित्रांनो, ज्यांचं ग्राउंड पुण्याला आहे त्यांच्यासाठी आपण बऱ्याच यूट्यूबवर कमेंट आल्या होत्या की सर आम्हाला पुण्याचं ग्राउंड दाखवा. तर आपण आज त्यांना पुण्याचं जिथं ग्राउंड होणार आहे ग्राउंड दाखवणार आहे. तर बघा मित्रांनो, हे आहे SRPF 2 बलगट क्रमांक 2चा कॅम्प आणि या ठिकाणी ज्यांचं जे जिल्हा पोलीसचं पण ग्राउंड इथंच होणार आहे. तुम्हाला मी आज ग्राउंड दाखवतो. माझ्या पुढे जे तुम्हाला दिसत आहे हे 400 मीटर ट्रॅक आहे. गोळ्यासाठी मधात मशनी दोन लागलेल्या आहेत, जिथं तुमचा गोळ्याची वगैरे प्रॅक्टिस होणार आहे. तुम्हाला ते पण दाखवतो कुठं गोळा होणार आहे ते. हे बघा, आधी ट्रॅक बघून घ्या. हे तुम्हाला समोर दिसत आहे हा 400 मीटरचा ट्रॅक आहे. तिकडं परेड ग्राउंड आहे साईडला, या साईडला परेड ग्राउंड आहे SRPFचं आणि SRPFच्या परेड ग्राउंडच्या या साईडला हा 400 मीटरचा पूर्ण ट्रॅक आहे. असा पुरा 400 मीटर एक नंबर ट्रॅक आहे मित्रांनो, एकदम लाल मातीचा 400 मीटरचा. तिथं तुम्हाला दिसत आहे बघा, किंवा मी त्या साईडला जातो थोडं, तिकडं माती वगैरे टाकलेली आहे त्यानं. ग्राउंडच्या मधामध्ये थोडी गवत वगैरे आहे, तर ते गवत वगैरे सगळं JCB लावलेले आहेत दोन दोन, एक रोलर पण आहे, एक JCB पण आहे. त्यानं पुरं ते वरचं जे घास वगैरे आहे ते काढून पुरी माती क्लीन करून त्याच्यावरती माती आथरायची आहे, जेणेकरून माझ्या मते ते 100 मीटरसाठी हे करतील आणि 400 मीटरला तर हे बघा ट्रॅक बघून घ्या. आधी तुम्हाला ट्रॅकवर घेतो मी. ट्रॅक या प्रकारचा आहे, सुंदर असा ट्रॅक आहे. ट्रॅकचा विषय हे बघा, हा ट्रॅक आहे जिथे तुमचं जिल्ह्याचं ग्राउंड होण्याची शक्यता दाट आहे. या ट्रॅकवर एक नंबर ट्रॅक आहे, एक नंबर. बघू शकता तुम्ही, लाल मातीचा ट्रॅक आहे जिथं तुमचं ग्राउंड होणार आहे. आता आमची पण ट्रेनिंग इथं चालू आहे मित्रांनो. आम्ही या ट्रॅकवर डेली राऊंड मारतो. एक नंबर, तुम्हाला पायाला अजिबात त्रास होणार नाही. बघून घ्या. बऱ्याच मित्रांच्या कमेंट आल्या होत्या की आम्हाला ट्रॅक दाखवा सर, त्यामुळं त्यांना आज रविवार असल्यामुळे त्यांना आम्ही छोटूशा आपल्या एका व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करत आहे. बघून घ्या. हे बघा, इथं जे तुम्हाला दिसते साईडला हा एक गोळाफेकचं हे आहे, त्या एक साईडला आहे आणि तिकडं पण एक आहे आणि त्या साईड त्या रोलरच्या मागे एक आहे. सर तुम्हाला इकडचं दाखवतो. बघा, ट्रॅक तर बघून घेतला तुम्ही, तरी पण तुम्हाला ट्रॅक दाखवतो. हे बघा, या साईडला जे तुम्हाला दिसत आहे हे पण एक गोळाफेकचं आहे, जे आता करतीलच. इकडं मशनी लागलेल्याच आहेत, तिकडे रोलर लागलेला आहे. हे बघा, हे त्यानं सर्कल वगैरे केलेलं आहे पुरं. हे बघा, सर्कल वगैरे झालेलं आहे पुरं. आता फक्त याला कटिंग करून ती तसं त्या साईडला जसं केलं ते ना रोल मशीननं, तसं या साईडला पण करतील. हे सर्व गवत वगैरे काढतील. बघा, सगळं घास वगैरे दिसत आहे तुम्हाला, हे सर्व काढून टाकतील आणि याला पण क्लीन करून ती जे साईडला जी माती दिसत आहेत ना, थांबा तुम्हाला माती दाखवतो मी. अजून एक दुसरं साईडला एक गोळा फेकचा अजून त्या पण साईडला एक आहे, ते पण दाखवतो. हे बघा, या साईडला पण एक आहे. माझ्या मतेचं हे जे मधामधला जे भाग आहे बहुतेक हा 100 मीटरसाठी त्यानं हे बघा खाली तुम्हाला ही थोडी गवताला थोडंसं खिचल्यासारखं केलं, याचा अर्थ त्यानं गवत वगैरे वरचं काढायचा प्रयत्न आहे. आणि हे काढून इथं तर माती टाकायचा विषय नाही, पण थोडंफार टाकतील म्हणा, कारण ते 100 मीटरसाठी त्यानं माती वगैरे ती पण आणलेली आहे. हे बघा, हे दुसरा गोळा फेकचा इथं पण बनलेला आहे. याला पण थोडं हिशोबानं करतील ते, पुढे पाटी वगैरे लावतील. आता इथं जे गोळाफेक झालं तर एक विषय आहे की ग्राउंड असं जर पकडलं आपण, तिकडचं त्या साईडला आहे तर इकडचं पण या साईडला होईल. तर बघा, एक फ्लॅट आहे, तुमचा गोळा आरामशीर जाऊ शकते इथून. हे बघा, फ्लॅट आहे, आरामशीर गोळा जाऊ शकते, काही टेन्शन नाही. वातावरण एकदम सुंदर आहे इथलं. आमच्याकडे आता टाईम पण नाही मित्रांनो, मग आमची लगेच 4 वाजता फॉलिंग होईल. त्याच्या आधी तुम्हाला एक व्हिडिओच्या माध्यमातून जेवढी होईल तेवढी माहिती पोहोचायचा प्रयत्न करायला आम्ही. हे बघा, तुम्हाला इथली माती दाखवतो जे तुम्हाला ग्राउंडला खाली आथरणार आहेत. तुम्हाला त्या साईडचे पण दोन गोळाफेकचे जे छोटे छोटे पॉईंट केलेले ते पॉईंट दाखवतो. एक त्यात लोखंडी तुम्हाला एंगल दिसत आहे, त्याला एक लोखंडी एंगल पशी एक आहे आणि तिकडे एक आहे. बघा, माझा हात पुरा लाल झाला, कारण लाल माती आहे ग्राउंडच्या आपल्या ट्रॅकवर, जिथं तुमचं 1600 मीटर होणार आहे. वातावरण एकदम सुंदर असं वातावरण आहे. होतापर्यंत या ट्रॅकवर तुम्ही सकाळी लवकर या, जेव्हा तुमचं हॉल तिकीट येईल. इथला रामटेकडी SRPF 2 असा ॲड्रेस आहे, जे तुमचं हॉल तिकीटवर येऊन जाईल. आता बघा, हे रोलर लावलेलं आहे, याचा अर्थ की आता आमची ट्रेनिंग 5 तारखेला आमची पासिंग आउट परेड आहे. याचा अर्थ की लगेच तुमचं 10-15 तारखेपर्यंत किंवा 20 तारखेच्या आतमध्ये SRPFचं ग्राउंड होऊन जाईल. हे बघा, इथं ते ना, हे बघा माती वगैरे आणलेली आहे, जे तुम्हाला दिसत आहे. बघा, इथं माती टाकलेली आहे, इथं पण टाकली, इथं पण टाकलेली आहे माती आणि इथं पण टाकलेली आहे. हा असे व्हिडिओ काढायला अलाव नाही, पण तुमच्यासाठी, तुमच्या कमेंट केल्या मुलांनी त्यांच्यासाठी की बाबा सर आम्हाला दाखवा. हे बघा, ही माती आहे जी आपल्याला इथं हातरायची आहे. बघा, ही माती एकदम नरम माती आहे जी इथं हातरणार आहेत. बहुतेक ही माती हातरायचं कारण आहे की खाली जे खडे वगैरे मुलांना हे होतील तर ते पायाला काही त्रास होणार नाही. एकदम स्मूथ माती आहे, मातीचं काही टेन्शन नाही. आपल्याला प्रॅक्टिस चांगली करा फक्त, थोडे दिवस राहिलेले आहे ग्राउंडसाठी. ही माती राहणार आहे आपल्याला. ठीक आहे, माती तर बघितली तुम्ही. आणि ही माती या ट्रॅकवर नाही पडणार. मधातला जे सर्कल असते, गोल सर्कल, सर्कलच्या आतमधला जी भाग आहे त्या मधातल्या भागावर ही माती पडणार आहे. कारण जेव्हा माती टाकतील तेव्हाच त्यांना मुलासाठी 100 मीटर म्हणा कशासाठी तरी तयार करायचा प्रयत्न चालू आहे. गोळ्याच्या साईडनं माती टाकतील, गोळ्याला पण माती लागेल साईडनं. माती टाकून त्याला भिजवून त्याला बरोबर प्रॉपर शेप देतील. एक जे आपण 8 मीटर मापून घेतो ते आखून घेतील. बघा, ट्रॅक एकदम गोल आहे, ट्रॅकचा काही विषय नाही. एकदम होतापर्यंत 100 मीटरला 1600 मीटरसाठी तुम्ही या भागातून असं जायचं, जास्त दुरून जाऊ नका. धुरडा उडणार, 100% धुरडा उडणार. कारण आम्ही जेव्हा सकाळी ग्रुपमध्ये रनिंग करतो, आमचा पुरा स्क्वॉड रनिंग करते, तेव्हा एवढा धूळ उडते इथं. तर बहुतेक त्या दिवशी थोडंफार याला ओलं करतील म्हणा, तरी पण धूळ तर उडणार. धूळ उडो काही उडो, पण तुम्ही यावर्षी ग्राउंडचा धुरडा करून टाका 100%. माझी एकच इच्छा आहे, सगळ्यांनी आपलं ग्राउंड चांगल्या पद्धतीनं होईल. तुम्हाला सगळ्यात आधी हा व्हिडिओ आपल्याच चॅनलवर दिसेल अशी मी आशा करतो. आणि हे व्हिडिओ मी आज तुम्हाला सगळ्यासाठी टाकणार आहे यूट्यूबला, नक्की बघून घ्या व्हिडिओ. आपण बघा, ह्या तुमचं ट्रॅक आहे बघा, हा असा तुम्हाला गोल फिरून दाखवू का एक बार? तर ठीक आहे, तुमच्यासाठी मी या साईडनं जाणार आहे. तिथं आपण दोन गोळाफेकचे करा हे बघणार आहे. चला आपण जाऊ त्या साईडला. हे बघा, तुम्हाला या साईडला जी रोलर दिसत आहे, ही रोलर आणि ती <clears throat> JCB जी लागलेली आहे ती ती माती साईडची माती उकरून, मातीला उकरून ती पूर्ण ते गवत वगैरे सगळं काढणार आहे. सगळं गवत निघणार आहे तिथलं. मला वाटतं एवढं फास्ट भरती होणार आहे की त्यानं दोन गोळाफेकचं असूनसुद्धा तिसरं तयार करायच्या तयारीत आहे. तिथं तिसरं होणार आहे वाटते गोळाफेकचं. हे बघा, इथं बसायची वगैरे डॉक्युमेंटची वगैरे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमची या साईडला होऊन जाईल इथं, आणि या साईडला पण होऊन जाईल. सगळी सोय आहे, बाथरूम वगैरे सर्व व्यवस्थित आहे. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. कॅम्प वगैरे एकदम नंबर 1 आहे. SRPF 2चा कॅम्प, एवढं ध्यानात ठेवा. जिल्ह्याचं पण ग्राउंड इथंच होणार आहे तुमचं, त्या हिशोबाने या, काही टेन्शन नाही. आम्ही तर दररोज या ट्रॅकवर रनिंग करतो, त्यामुळे तुम्हाला बोलतो. बघा, पूर्ण लाल माती. हे बघा, धूळ दाखवा तुम्हाला. हे बघा, पूर्ण पूर्ण लाल माती आहे. ट्रॅक अतिशय सुंदर ट्रॅक. तर तुम्हाला जे या साईड गोळाफेकचं आहे ते पण दाखवून देतो, बघू शकता तुम्ही. सध्या रोलर बंद केलेला आहे त्यानं, शनी रविवार असल्यामुळे किंवा जेवण करण्याची वेळ झाली असेल तर ते जेवणाला गेले असतील. काम सुरू आहे मित्रांनो जोरामध्ये, तुमचं पण काम सुरू ठेवा. हा बघा, हा इथे एक आहे जे भरतीवाली मुलं इथं प्रॅक्टिस करतात. इथे एक गोळ्याचं एक तेन तयार केलेलं आहे, ते पण बघून घेऊ आपण.
हा बघा, हा एक गोळ्यासाठी आहे. या एक सर्कल म्हणून तुम्हाला गोळा फेकायला भेटेल. सर्कल सगळे बघून घ्या मित्रांनो, तुम्हाला जे जे सर्कल दाखवले का ते बघून घ्या. पुढे एक पाटी लागलेली असेल, तशी पाटी लागलेली असेल तिथं. आणि हा सर्कल आहे, या सर्कल म्हणून तुम्हाला या साईडला गोळा फेकायला लावतील किंवा या साईडला. पण या साईडला होतापर्यंत हा गोळा तुम्हाला सरळ या साईडलाच फेकायला लागेल, कारण इकडं पण एंगल आहे, इकडं पण एंगल आहे, इकडं पण एंगल आहे. तर धरून चालायचं, तुम्ही गोळा या साईडला फेकणार आहे या हिशोबाने. इथे एक आहे, काही नाही, आरामशीर उतार उतार पूर्ण डाऊन आहे मित्रांनो. या साईडहून जर बघितलं तर पूर्ण डाऊन येते. ठीक आहे, बघा इथे एक होतं पण ते ना ते बहुतेक काढून टाकलं वाटते इथलं. इथं एक होतं बघा मित्रांनो, इथे यानं काढून टाकलं. हां, इथलं जे होतं तुम्हाला ते पुढे दिसते खडे खडे, ते तिथलं काढून टाकलं ते ना. तर ते नवीन बनवायच्या तयारीमध्ये आहेत तिथं. आता त्यानं ते हे केलेलं आहे. तिथपर्यंत ग्राउंडला त्यानं पूर्णपणे JCBनं पुरं कटिंग करून घेतलं. वरची घास वगैरे सगळी उडून टाकली, JCB वगैरे लागलेली आहे. तर बघा मित्रांनो, माझ्याकडून जेवढं होईल मी तेवढं तुम्हाला या ग्राउंडबद्दल सांगायचा प्रयत्न केला. ग्राउंड तर तुम्ही बघितलेला आहे. आशा करतो की या ग्राउंडला बघून तुमचा काही ना काहीतरी फायदा झाला असेल. जेव्हा तुमचा फायदा होईल तेव्हाच मला समाधान भेटेल. मित्रांनो एक कमेंट केली होती की सर आम्हाला ग्राउंड दाखवा. त्या कमेंटच्या अनुसार आपण व्हिडिओ टाकला त्यांना. बघा तुम्हाला काय काय समजलं ग्राउंडबद्दल. ट्रॅक तर तुम्हाला हे बघा, मी त्या साईडला होतो आधी, नंतर असं या साईडनं इकडं आलो आणि हे तुम्हाला इकडं दाखवलं. तिथं दोन गोळा फेकचे हे आहेत, रोलर JCB या साईडला उभी आहे, तिकडे चालू आहे त्यांचं ग्राउंड. आणि पूर्ण तुम्हाला असं येऊन इकून 4 राऊंड कंप्लीट करायचे मित्रांनो. जर मुलीचं पण ग्राउंड असेल तर तुम्हाला 2 राऊंड कंप्लीट करायला लागतील 400 मीटरचे. मुलाचं पण असेल तर कमीत कमी 4 राऊंड कंप्लीट करायला लागतील 400 मीटरचे. ठीक आहे, चला मित्रांनो, तुम्हाला थोडं आमचं परेड ग्राउंड दाखवायचं असेल तर ते पण दाखवतो. ते परेड ग्राउंड या साईडनं आहे, जिकडे आमची ट्रेनिंग वगैरे होते. ट्रॅक बघून घ्या तुमचा पोलीस भरतीला जे ट्रॅक राहणार आहे हा ट्रॅक आहे. चला मित्रांनो, चला आता आपण ट्रॅक दाखवलेला आहे तुम्हाला. आज संडे असल्यामुळे आपल्याला टाईम भेटला की आपण तुम्हाला ट्रॅक दाखवू शकतो. चला आपण विदाई घेऊ ट्रॅकची. हा बघा, चला शेवट शेवट बार बघून घ्या एक बार ट्रॅक. चला आपण जात आहे, आमची पण वेळ झाली, आम्हाला पण 4 वाजता बोलवलेलं आहे. ट्रॅक बघितलं तुम्ही, हे काय हे आमचं सगळं ट्रेनिंगचं आहे मित्रांनो, तिथं आमची ट्रेनिंग होते. हे बघा भरपूर आहे या साईडला, असं भरपूर आहे त्या साईडला पूर्ण ट्रेनिंगसाठी आहे ते. आम्हाला पाण्याची सुविधा आहे, काय टेन्शन नाही. इथे एक टाकी लावलेली आहे पाण्यासाठी. त्या साईडला टॉयलेट वगैरे त्या साईडला आहेत, काही टॉयलेट त्या साईडला आहेत, काही या साईडला पण टॉयलेट आहेत. सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो इथलं SRPF 2चं. आणि ग्राउंड एक नंबर आहे. माझ्या मते तुमचं जर तिथं ग्राउंड झालं तर तुमचं या साईडला पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊ शकते या ग्राउंडवर पण. जर या ग्राउंडवर त्यानं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेतलं तर समजून घ्या तुम्ही, तुमचं ग्राउंड तर तिथंच होणार आहे, त्या ट्रॅकवर होणार आहे, पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन इथं होऊ शकते तुमचं, कारण स्पेस तिथला ग्राउंड छोटा असल्यामुळं तेवढी पब्लिक तिथं तेवढी मुलं बसणार नाहीत, त्यामुळं काही मुलं इकडे राहतील. हे बघा, हे आमचं परेड ग्राउंड आहे SRPF बलगट क्रमांक 2चं. चला मित्रांनो, व्हिडिओमधून जे जे मला जे एवढं एवढं दाखवता आलं तेवढं मी दाखवलं. ज्यांचं ज्यांचा फॉर्म पुण्याला आहे, तुम्हाला सगळ्याला ग्राउंड तुम्ही बघितलेलं आहे. तयारी चालू ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. जय हिंद मित्रांनो.